तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणतीशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अंबिकाचं रुद्ररूप बघून मायाला बसला धक्का, तर माया देणार वेदाला विषारी बिस्किट. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, अथर्वने मीराला आता पार्टीत घेऊन जाण्यासाठी होकार दिल्याने मंजिरीला खूप राग येतो. त्यामुळे ती विचार करते, जे काही चाललं आहे ना हे सर्व दादासाहेबांमुळे चाललंय, त्यामुळे दादासाहेबांनाच आधी बाजूला करावं लागेल, तेव्हाच मीराचा काटा काढता येणार. तर इकडं मात्र आता अजितने मायाला सांगितलेलं असतं की अथर्व आणि मीरा पार्टीत चालले. आता मायाला तर खूप राग आलेला असतो, मात्र आता तिच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन येतो. ती आता विचार करत म्हणते, जेव्हा जेव्हा त्या वेदाला संपवण्याचा प्रयत्न करते तेव्हा ती मीरा मध्ये येते. आता खूप मोठा चान्स आहे, म्हणजे आता वेदाचं काम तमाम, आता ती संपणार. तर इकडं मात्र आता अनन्या मीराला सुंदर असं तयार करून घेऊन येते. मात्र मीराला काळजी वाटत असते वेदाची. तेव्हा अनन्या मीराला खात्री देते, मी वेदावर लक्ष ठेवणार, तिला शाळेत पाठवणार. तर इकडे मात्र आता अंबिकाला सर्वांचा डाव कळलेला असतो. मात्र ती आता मीराला सांगणार कशी? तिच्यासमोर गेली मीरा परत ओरडणार, ती घाबरणार. त्यामुळे अंबिका काही करू शकत नसते. मीराला कसं सांगायचं तिला कळत नसतं. तेवढ्यातच आता अथर्वसुद्धा आता तयार होऊन आता त्याच्या रूमच्या बाहेर येतो. तर इकडं मात्र मीरा तयार होऊन आता आधीच गाडीमध्ये जाऊन बसते. तेव्हा अनन्या आता मायासमोर बोलते, दादा वहिनी ना गाडीत बसलाय, तू जा. तर इकडं मात्र अनन्या आता वेदासाठी आता टिफिन बनवण्यासाठी किचनमध्ये येते. तेव्हा ही माया आता ती विष आता बिस्किटामध्ये ओतते. तेव्हा मात्र माया ती विषारी बिस्किट घेऊन आता वेदाकडे येते आणि तिला बोलू लागते, तुझे आई वडील आता बाहेर गेलेत पार्टीत, तुला असं वाटतंय ना, पण असं नाही, मी त्यांना किडनॅप केलंय. आता मात्र वेदाला फार काळजी वाटत असते. तेव्हा माया बोलते, ऐकून घे, जर तू हे बिस्किट खाल्लंस तर तिकडे तुझ्या आईवडिलांचा जीव वाचेल आणि तू जर नाही खाल्लंस तर तुझ्या आईवडिलांचा मृत्यू जागच्या जागीच होईल. असं म्हणतच आता माया तिथून निघून जाते. त्यामुळे वेदाला फार रडायला येतं, तिला विचार पडतं. तेव्हा वेदा रडतच बोलत असते, मला माझ्या आईबाबांना वाचवण्यासाठी हे बिस्किट खावंच लागेल. तेव्हा वेदा खाणारच, तितक्या अंबिका तिच्या शक्तीने वेदाच्या हातातून ते बिस्किट हिसकावून घेते आणि ते बिस्किट मायाकडे घेऊन येते. इकडं दामोदर आता त्या वेदावर लक्ष ठेवून असतो की वेदा केव्हा खाणार बिस्किट. तर इकडं आता माया पूर्णपणे घामाघुमाळ होते, कारण की ते बिस्किट समोर बघून तिची पूर्णपणे बत्ती गुल झालेली असते. तेव्हा अंबिका आता तिच्या शक्तीने मायाच्या तोंडात ते बिस्किट घालू लागते. ती जोरजोरात ओरडू लागते, मात्र तिचा आवाज काही रूमच्या बाहेर जात नसतो. ती पूर्णपणे घाबरलेली असते. मित्रांनो, आता मीरा आणि अथर्व जेव्हा घरी येणार तेव्हा वेदा सांगणार का हे संपूर्ण सत्य? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवनवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.